रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायामध्ये 221वी ओळी आहे. ऐशी ते कैसेनी मारू, कवनावरी शस्त्र धरू, निज हृदया करू यातु केवी. अर्जुन भगवान श्रीकृष्णाला विचारतो, मी कोणावर शस्त्र धरू? तेव्हा यांना मारणे म्हणजे आपलाच घात करणे आहे का? मी आपल्याच काळजाचा घात कसा करू? नाही का? अर्जुनाला पडलेला प्रश्न. आता खूप जणांना वाटतो भगवद्गीतेमध्ये पहिल्या अध्यायात भगवंताचा काही उपदेश नाही आहे, मग हा पहिला अध्याय का घातला? गीता का सांगितली याचं कारण तर तुम्हाला समजलं पाहिजे ना. का भगवंताला उगाच वाटलं म्हणून सांगितली नाही ना, ते समजावं म्हणून हा पहिला अध्याय. मग पहिल्या अध्यायात काय आहे तर श्रीकृष्ण आणि अर्जुन रथामध्ये रणांगणावर येतात. कोण कोण युद्धाला हे पाहण्यासाठी म्हणून अर्जुनाचा रथ युद्धभूमीच्या मधोमध आणतात आणि मग तिथं द्रोणाचार्य, भीष्माचार्य, कृपाचार्य, सगळे भाऊ, नातेवाईक, त्यांना पाहिल्यानंतर अर्जुनाला विषाद होतो, म्हणजे खूप दुःख होतं. म्हणून या अध्यायाचं नावच आहे अर्जुन विषाद योग. आणि त्याला जो प्रश्न पडला तो सर्वसामान्य माणसाच्या मनात पडणारा प्रश्न आहे, म्हणून या भगवद्गीतेला महत्त्व आहे. आता भगवद्गीता म्हणजे अशी काही वेगळी पुस्तक ग्रंथ वगैरे नाही आहे. हा महाभारतातला एक भाग आहे. भीष्म पर्व म्हणून जे सुरू होतं युद्ध काळातलं, तर भीष्म पर्व त्या विभागाचं नाव आहे. त्याच्यामधलं 25 ते 42 अध्याय म्हणजे भगवद्गीता आहे. भीष्म पर्व म्हणजे अगदी युद्धाची सुरुवात, कारण भीष्म त्यावेळेस पहिले प्रधान सेनापती भीष्माचार्य होते. <clears throat> तर आपण सुद्धा रोजच्या जीवनात म्हणजे कुरुक्षेत्रावरच असतो, नाही का? अर्जुनाला जसा प्रश्न पडला, हे माझे नातेवाईक आहेत, मी यांना मारून माझं म्हणजे मी पाप करेल का? ज्यांनी मला लहानसं मोठं केलं त्यांना मी मारणं म्हणजे पाप नाही का? यांना मारल्यानंतर मग माझ्या कुटुंबाचं, माझ्या कुळाचं काय नाश होईल त्याचं काय करू? त्यांच्या घरातल्या बायका रडतील त्याचं काय करू?
आपण सुद्धा जेव्हा प्रसंग येतो, तुम्ही जर पाहिलं पोलीस खातं, न्यायालय यांच्यासमोर तर रोज धर्मसंकट उभंच असतं. कोणी नातेवाईक असतात, पोलिसांना पकडून आणावे लागतात. तर त्यांना प्रश्न पडतो, यांना शिक्षा देण्यासाठी काही करावं का, यांना हे सुटतील याच्यासाठी काही करावं. म्हणजे कर्तव्यनिष्ठ पोलीस अधिकारी आहेत ते स्वतःचा मुलगा असला तरी त्याला शिक्षा होईल असं पाहतात. ज्यांना हे ज्ञान भगवद्गीतेचं नाही ते लोक काहीतरी त्याच्यामध्ये गडबड गोंधळ करण्याचा प्रयत्न करतात. रामशास्त्री प्रभूने का त्यांना न्याय दिलं त्यांनी, नाही का? <clears throat> यांचं नाव आजपर्यंत काय घेतलं जातं की त्यांनी सख्य राजाला म्हणजे पेशवे जे आहेत त्यांना शिक्षा दिलेली मृत्यूदंडाची. म्हणजे त्यावेळेस असं धाडस करणं म्हणजे ते की ज्याच्या आपण पदरी काम करतो त्या राजालाच मृत्यूदंडाची शिक्षा दिली आणि त्यांनी ते पद सोडून निघून गेले. म्हणून तर ते रामशास्त्री प्रभूने म्हणून नाव गाजतं की न्यायमूर्ती कसा असेल तर रामशास्त्री प्रभुनेसारखं. आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण माझ्या कुटुंबाचं कसं भलं करता येईल हे पाहतो, मग त्याच्यासाठी चांगले वाईट मार्ग वापरतो, इतरांचं नुकसान झालं तरी चालेल हे पाहतो. भगवान श्रीकृष्ण आपल्याला हे उदाहरण सांगतात की अर्जुनाला जसा प्रश्न पडलेला आहे की मी आमच्या नातेवाईकांना कसं मारू, माझ्या कुळाचं काय होईल, तोच प्रश्न सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये सुद्धा येतो. अर्जुनसुद्धा भगवान श्रीकृष्णाला या बाबतीत विचारतो, त्रैलोकीचे अनकळीत जरी राज्य होईल येथ, तरी ते अनुचित नाचरे मी. जरी याजी येथे किजे तरी कवनांचा मनी उरिजे, सांगे मुख केवी पाहिजे तुझे कृष्णा. की त्रैलोक्याचं राज्य जरी मला मिळालं तर मी त्या कुळाचा नाश करून उपभोग कसा घेऊ, नाही का? आपण कुरुक्षेत्रावर युद्धासाठी आलोय हे अर्जुनाला माहीत होतं. आपल्याच भावांशी युद्ध करायचं हे माहीत होतं. भगवान श्रीकृष्ण रथावर बसलेले आहेत म्हणजे आपण नक्की विजय हे माहीत होतं. तरीही त्याच्या मनात संभ्रम निर्माण झाला. आपण तर सामान्य माणसं आहोत, आपल्या मनामध्ये नेहमी संभ्रम. भगवद्गीता कशासाठी आहे? तर माणसांना जीवन जगताना येणाऱ्या अडचणींना मार्गदर्शन करणारं हे ग्रंथ आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजून सांगतात ते की अरे बाबा, मी मारणार, मी जीवन देणार, हे तुझा गैरसमज आहे.
मारणाराही मीच आहे आणि जीवन देणाराही मीच आहे, तू फक्त निमित्त कारण आहे. हे जेव्हा सामान्य माणसाला समजेल की बा मी करतो, म्हणजे बा मी भावाचं शिक्षण केलं, मी बहिणीचं शिक्षण केलं, मी अमुक केलं, तू नाही केलं बाबा, तुझ्या माध्यमातून भगवंताने ते केलं. आपण एखाद्याचं भलं करतो, एखाद्याला नोकरी लावायला तो त्याला नोकरी चांगली लागते, तो येऊन पेढे देतो, आपल्याला वाटतं बाबा नुसते पेढे दिले परत तोंड नाही दाखवलं. अरे राजा, त्याला नोकरी देणारा भगवंतच आहे, तो फक्त मध्यस्थ कारणीभूत झालेला आहे. हे जेव्हा आपल्या मनामध्ये ठसेल तेव्हा आपल्या अपेक्षा सगळ्या बंद होतील. आपण मुलांना मोठं करतो, इंजिनियर करतो, मुलगा नाही विचारत. मुलाला इंजिनियर करायला तुम्ही पैसा खर्च केला, तो पैसा तुम्हाला दिला कोणी? तर भगवंतांनी तुमचं चांगला जॉब दिला म्हणून तुम्हाला मिळालं ना. कित्येक जण आहेत की मुलं म्हणजे बाप खूप श्रीमंत असतो पण पोरं शिक्षण डोकंच चालत नाही. खूप गरीब आई वडील असतात पण पोरगं मोठा होतो, मग तो कोणाच्या आईबापाच्या जीवावर होतो नाही. त्याच्या नशिबात इंजिनियर होणं आहे तर तो कुठूनही पैसे गोळा करतो, कर्ज काढतो आणि इंजिनियर होतोच. आणि ज्याच्या बापाकडे पैसे आहेत, वाटेल तेवढी देणगी द्यायला तयार आहे, पण ते पोरगाचं डोकं चालतच नाही. म्हणजे करता करविता हा परमेश्वर आहे, आपण निमित्त मात्र आहोत. हे मनात ठसलं की आपल्या अपेक्षा बंद होतात. किंवा मला काही अपेक्षा नाही, भगवंताची इच्छा असेल ते मिळेल, मी जे काही केलं ते त्याच्या कृपेने केलं. ही भावना मनामध्ये तयार झाली की आपल्या मनातला मोठा संभ्रम दूर होतो आणि आपण चांगलं वागायला सुरुवात करतो. हे माझे ते माझे असा जेव्हा गैरसमज असतो तो आपण मनात काढला पाहिजे. आपलं कोणीच नसतं, आपण एकटं जन्माला येतो, जातानाही एकटंच असतो. आपण जसं पुण्याला मुंबईला निघालो, गाडी बसमध्ये बसलो, तर शेजारचा माणूस भेटतो आपल्याला, आपण गप्पा मारतो नाही का. मग मध्ये खंडाळ्याला उतरलं, चहा पितो. आपण त्यांना तुम्ही या बरं का, आता पुण्याला आल्यावर आमच्या घरी येतो, म्हणतो हो मुंबईला आल्यावर तुम्ही आमच्या घरी या. उतरल्यानंतर कोणी कोणाला भेटत नाही, कधी कोणाला कोणी फोन करत नाही. पण त्या 3-3.5 तासामध्ये मात्र आपलं चांगले मित्र होतात, आपण घरगुती गप्पा मारतो, एकमेकावर राजकारणावर गप्पा मारतो नाही का. काही खायला असेल आपल्याकडं तर त्यातला वाटा त्याला देतो. मग ते नातेसंबंध कायम टिकतात का? नाही. तीच गोष्ट आपल्या जीवनात येणाऱ्या बायका मुलांची आहे की परमेश्वर कृपेने बायको येते, मुलं येतात, त्यांचं आपलं स्टेशन आलं की आपण उतरून जातो, त्यांच्या स्टेशनला ते उतरतात. ती मैत्री तेवढ्यापुरतीच, ते नातं तेवढ्यापुरतंच असतं. हा माझा तो माझा, हा मनातला संभ्रम आपण काढून टाकला पाहिजे. कोणी चांगलं वागलं, कोणी वाईट वागलं तर त्याला देवाने दिलेली बुद्धी असं समजायचं आणि आपण तो नाद सोडून द्यायचा.
मी करता आहे, मी केलं, माझ्यामुळं झालं, ही भावना माणसाला दुःख निर्माण करायला कारणीभूत होते. पण ती भावना निर्माण नाहीशी झाली की आपलं जीवन सुखी झाल्याशिवाय राहत नाही. अर्जुन विषाद योगामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या रूपाने आपल्याला हेच समजून सांगत आहेत की बाबांनो, तुम्ही कोणीही नाही आहेत. तुम्ही जन्माला आला, तुम्हाला जन्माला घालणारा मीच, तुम्हाला मोठं करणारा मीच, तुम्हाला श्रीमंत करणारा आहे मीच, गरीब करणारा आहे मीच. तुमच्या हातून जे काही चांगलं कर्म घडतं ते सगळं करणार आहे मीच. म्हणून प्रत्येकाने आपल्या पूर्वकर्माचा फळ आपल्याला मिळतंय असं समजायचं, परमेश्वराचं नामस्मरण करायचं, म्हणजे पुढचा जन्म तरी आपल्याला चांगला मिळेल, सुख मिळेल, ही भावना मनामध्ये ठेवली पाहिजे. अर्जुनाने च्या निमित्ताने संपूर्ण मानवजातीला भगवान श्रीकृष्ण सांगतात आहे. म्हणून भगवद्गीतेचं खूप महत्त्व आहे. पहिल्या अध्यायामध्ये लोकांना असं वाटतं किती बोर आहे, नुसती माहिती काहीतरी दिला, हा राजा आला, तो राजा आला, आणि अर्जुन म्हणतो मी नाही. पण त्यात सगळ्यात महत्त्वाचा अध्याय तोच आहे की आई, वडील, बहीण, भाऊ, नातेवाईक यांच्या परिघाच्या बाहेर आपली नजर गेली पाहिजे. जे कर्म चांगलं आपल्याला करायचं तर बाकीच्यांना सुद्धा मदत केली पाहिजे. एक वेळ आपला भाऊ चुकला तर भावाला शिक्षा झालीच पाहिजे. आई वडिलांचं चुकलं तर आई वडिलांना सुद्धा आपण समजून सांगण्याची हिंमत आपल्यामध्ये आली पाहिजे. बायकोचं चुकलं तर बायकोला सुद्धा सांगता तुझं हे चुकीचं आहे, तू मुलाचे जे गुन्हे पदरात घालते ते चुकीचं आहे, त्याने मुलाचं आयुष्याचं नुकसान होईल, हे सांगण्याची हिंमत तुमच्यामध्ये आली पाहिजे. वेळ प्रसंग पडला, मुलगा चुकला तर त्याला शिक्षा देता आली पाहिजे. वेळ प्रसंग पडला त्याचं कौतुक पण करता आलं पाहिजे, तटस्थ वृत्तीने करता आलं पाहिजे. खूप जण असतात की प्रेमापोटी काय मुलाला क्लास पाहिजे पण क्लास, तुला घड्याळ भारी पाहिजे घ्या, गाडी पाहिजे भारी घ्या. त्यांना वाटतं मी किती म्हणजे वडील म्हणून, माझं आई वडील म्हणून आम्ही किती कर्तव्य पार पाडतो. नाही, तुम्ही मुलाला बिघडून राहिले, तुम्ही त्याला जे शिकवायला पाहिजे की बाबा अपयश आलं तरी खचून जाऊ नको, दुसरा मोठा झाला त्याचं अभिनंदन कर, म्हाताऱ्या माणसांना मदत कर. आम्ही आमच्या आईवडिलांची सेवा करतो, मग तो पण तुमची म्हातारपणी सेवा करतो. तुम्ही जर काहीच त्याला हे संस्कारच दिले नाहीत तर तुमच्या म्हातारपणी तर तुम्हाला विचारणार नाही. त्याला तुम्ही माणूस म्हणून मोठं केलं पण संस्कार काहीच दिले नाही. भगवान श्रीकृष्ण <clears throat> ज्ञानेश्वर माऊली भगवद्गीतेचे जे वर्णन करतात ते एकदा पुन्हा मी तुम्हाला समजून सांगतो. गीतेची <clears throat> Dnyaneshwar माऊली सांगतात, ऐसे या श्लोके 707, म्हणजे भगवद्गीतेमध्ये किती श्लोक आहेत तर 700 श्लोक आहे, शते सात, 700 श्लोकांची भगवद्गीता आहे. गीतेची पदे अंगे वाहत, पद म्हणो की परमामृत गीता काशीचे. हे भगवद्गीतेचे जे एक एक श्लोक आहे ते म्हणजे परमामृत आहे. प्रत्येक ओवीतून, प्रत्येक याच्या श्लोकातून तुम्हाला काहीतरी चांगलं शिकायला मिळतं. म्हणून मने काया वाचा, जो सेवक होईल याचा, तो स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करो. म्हणून या भगवद्गीतेचं जो ज्ञान अंगीकारेल, त्याच्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करेल, सेवक होईल याचा म्हणजे त्याचं जे रोज पाठांतर करेल, ऐकेल किंवा तसं वागण्याचा प्रयत्न करेल, तो स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती. स्व आणि आनंद, स्वानंद, स्वतःच आता आनंदामध्ये अत्यंत डुबलेला तो राहील. आणि माणूस दडपडतो कशासाठी की मला आनंदच नाही जीवनामध्ये, मला शांतताच लाभत. ती शांतता कधी लाभेल की जेव्हा तुम्ही भगवद्गीतेचा अभ्यास कराल. तर आपण ज्ञानेश्वरीचा अभ्यास करतो करतो म्हणजे काय, भगवद्गीतेचाच अभ्यास करतो, भगवद्गीतेवरची ती टीका आहे, फक्त ती मराठीत आहे म्हणून आपल्याला ज्ञानेश्वरी लवकर समजते. भगवद्गीता संस्कृतमध्ये वाचल्यानंतर ती लवकर समजत नाही, म्हणून आपण ज्ञानेश्वरीला जास्त महत्त्व देतो. तर आपल्याला पहिला अध्यायामध्ये अर्जुन विषाद योग समजून घ्यायचा आहे की अर्जुनाला काय विषाद झाला, तर माझ्या माणसांना मी कसं मारू, ते त्यांना मारून राज्य मिळून काय करू. मग भगवान समजून सांगतात की अरे तू करता करिता नाही, मी आहे, मी ठरवलं या सगळ्यांचा नाश करायचा, तर त्याला तू फक्त कारणीभूत आहे. म्हणून काही वेळा लोकांना एक ठेच लागून माणूस मरतो आणि काही वेळा 3 गोळ्या लागून माणूस मरत नाही. जीवनदान देणारा कोण आहे? भगवंत आहे. त्याच्यामुळे मी याला मारलं म्हणून वाईट वाटून करून घ्यायचं नाही, मी याला जीवदान दिलं म्हणून डॉक्टरांनी स्वतःची पाठ थोपटून घ्यायची नसते, कारण देणारा जीवदान तो आहे, तुम्ही फक्त डॉक्टर कारणीभूत असता. तीच गोष्ट आपल्या माणसाची आहे. मदत केली, तुमच्याकडं भगवंताने ताकद दिली म्हणून तुम्ही मदत केली, तुमच्याकडं ताकदच दिली नसती तुम्ही कशाला मदत करता. त्याच्यामुळं आपण जे काही कर्म करत राहू, बहीण भाऊ मुलं काका पोरं यांच्या बाबतीत, ती परमेश्वराची कृपा समजायचं, त्याच्याबद्दल कोणती अपेक्षा धरायची नाही, निश्चिंत मनाने जिवंत जगायचं. जे भगवंतांनी दिलं ते त्याच.
त्यांनी माझ्याकडून करून घेतलं, मला सुखी ठेवले, म्हातारपणीसुद्धा दात डोळे चांगले ठेवले आहेत, ही त्याची कृपा. आणि एवढं आपण मनामध्ये भाव आणला की आपल्याला दुःखाला काही जवळ यायचं प्रश्नच येत नाही. म्हणून आपण हा समजून घ्यायचं. आज भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायाचा आपण एक श्लोक पाहिलेला आहे, ज्ञानेश्वरीतली ओवी पाहिलेली आहे. तर आज आपण इथं थांबू, उद्या दुसऱ्या ओवीचा विचार आपण करू. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.